नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सोशल मीडियाकडून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. परभणी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परभणी सोशल मीडिया प्रतिनिधीच्या वतीने विविध शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्य गुरुवारी तारीख 1 ऑगस्ट 2024 रोजी वाटप करण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, शालेय साहित्य वाटप करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, डॉक्टर अभिजित चिद्रवार, संचालक अरविंद देशमुख, डॉक्टर राहुल रणवीर, शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी मकसूद पठाण, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, शिवसेना तालुका प्रमुख प्रभाकर कदम, स्वराज इंडियाचे गोविंद कामटे, पत्रकार प्रवीण चौधरी, मारुती जुंबडे, नवनीत पाचपोर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शेख नासेर, कमल किशोर अग्रवाल, रमेश घनगाव, कृष्णा कटारे, विश्वनाथ गवारे, गंगाधर यादव, कल्पना दळवी, गौरी धबाले, पूजा कांबळे, राहुल शिवभगत, प्रमोद आंभोरे, जगदीश आंभोरे, स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी, ॲडव्होकेट आशिष सोनी, संजय गायकवाड, हरमोहन सिंह टाक, बंडू मेहत्रे, सुधीर बोर्डे, शेख सरफराज, विष्णू वैरागड आदी उपस्थित होते. जयंती कमिटीचे अध्यक्ष बालाजी कांबळे, उपाध्यक्ष राहुल धबाले, दिलीप बनकर, संजय घनसावंत, धनंजय धबाले आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन अतुल वैरागड यांनी केले.
आज या ठिकाणी परभणी सोशल मीडियाच्या वतीने गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा आहे. योग्य मुलांना या ठिकाणी साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या साहित्याच्या वाटपातून पुढे निश्चितच त्यांना, या मुलांना अभ्यास करण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद सोशल मीडिया.
धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीच्या निमित्ताने परभणी सोशल मीडियाने हा जो कार्यक्रम घेतला आहे, ज्यामध्ये आम्ही सर्वांनी महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. यांनी आज या पूर्ण संघटनेने ज्या पद्धतीने हा एकदम एन्थुझियास्टिक कार्यक्रम घेतला, या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं सगळे पुनर्वचन पूर्ण विद्यार्थ्यांना त्यांनी जीवनात केलेले कार्य पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना समजून सांगितले, आपल्या सर्वांना सांगितले. अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा या कादंबरीच्या बद्दलही आज मुलांना त्यांनी ज्ञात करून दिलं. आणि इतकंच नाही तर शालेय वाटपाचं अगदी दर्जेदार सामान त्यांनी या विद्यार्थ्यांना पूर्ण वर्षभर पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये एवढ्या विद्यार्थ्यांना देऊन अण्णाभाऊ साठेंची खऱ्या अर्थाने एक आठवण त्यांनी करून दिली. आज वरतून अण्णाभाऊ पण खुश असतील की आपल्या या माध्यमातून या संघटनेने ज्या पद्धतीने एक पॉझिटिव्ह एनर्जीने एक काम केलं, पूर्ण संघटनेला याबद्दल अभिवादन. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त त्यांनाही अभिवादन.
धन्यवाद. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती सोशल मीडियाच्या वतीनं आज परभणी शहरातील जवळपास 100 विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हा गेल्या 3 वर्षाचा उपक्रम आहे. पहिल्या वर्षी फकीरा कादंबरीचं वाटप करण्यात आलं होतं आणि दुसऱ्या वर्षी छत्रीचं वाटप करण्यात आलं होतं आणि यावर्षी एक परिपूर्ण अशी शालेय साहित्याची किट या ठिकाणी वाटप करण्यात आलेली आहे. आमच्या परभणी सोशल मीडियाच्या वतीनं हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम आम्ही सदैव चालू ठेवणार आहोत. जय भीम.
साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सर्व परभणीकरांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पत्रकार बंधूला मी बी इथं शुभेच्छा बी देतो आणि त्याचा धन्यवाद बी करतो की आजची परिस्थिती बघून शालेय साहित्य वाटप करणं आणि त्या विद्यार्थ्याचा भविष्याचा पुढचा विचार हे आमच्या सर्व पत्रकार बंधूंना केलेला आहे. त्यामध्ये त्यांचं सहकार्य आमचे वनकर साहेब, आमचे राहुल भाऊ असे सर्वच तुम्ही मीडिया प्रमुख यानं या मुलाच्या भविष्याचा विचार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 या जयंतीनिमित्त त्याला शालेय शिक्षण वाटप करून खूप चांगला उपक्रम राबविलेला आहे. त्याबद्दल मी त्याचा आभार बी मानतो, धन्यवाद बी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला अभिवादन बी करतो.
अण्णाभाऊ साठे
जय.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं. अतिशय चांगला उपक्रम ह्या ठिकाणी ह्या पत्रकार बांधवांनी घेतला. जे समाजातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी जे काही अडचणी होत्या त्या अडचणीला कुठंतरी आपण मदत केली पाहिजे म्हणून त्यांनी या ठिकाणी साहित्य वाटप केलं आणि ह्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. शिक्षणामधूनच विद्यार्थी घडू शकतात. परिस्थितीला न घाबरता, परिस्थिती जरी बिकट असली तरी त्या परिस्थितीमध्ये आपण ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मदत करून त्यांना त्या परिस्थितीचं भांडवल न करता त्यांना त्या परिस्थितीतून ऊर्जा मिळावी, बिकट परिस्थितीत ऊर्जा मिळावी म्हणून त्यांना अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी मदत केली. त्या मदतीतून अनेक विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे आणि भविष्यकाळात सुद्धा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून असे जे उपक्रम ह्या ठिकाणी होतील त्या उपक्रमाला आमचं नेहमीच ह्या ठिकाणी सहकार्य राहील.
सर बोल.
परभणी शहरातील सर्व नागरिकांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे बनकर साहेब, राहुल अँड पत्रकार सगळे जे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी त्यांनी गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि त्याचे जे साहित्य आहे, पॅड वगैरे, वह्या विह्या, पेन, हे सगळं वाटप ह्यावेळेस केलेलं. मागच्या वेळेस यांनी फकीरा म्हणून कादंबरी, 104 कादंबरी त्यांनी वाटल्या होत्या मागच्या वेळेस बी. दरवर्षीप्रमाणे उत्साहात ते आजही तसंच ते काम करत आहे. आणि सकाळपासून मी पाहायला लागलो परभणीचे सर्व पत्रकार वगैरे तिकडं आता ते पुतळ्याजवळ बी ते कार्यक्रम घ्यायच लागलेत. आणि सर्वांना शेवटी शुभेच्छा जयंतीच्या. धन्यवाद.
प्रथम या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्व परभणीकरांना मनापासून शुभेच्छा. त्यांना कुठली डॉक्टरेट पदवी जरी नसली तरी त्यांच्या लिहिलेल्या कादंबरीवरती, पुस्तकांवरती अनेकांनी डॉक्टरेट आणि PhD केलेली आहे. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी मी एवढंच सांगेल की महान मानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे. ही संकल्पना आमचे परभणीचे पत्रकार बांधव जपत असतात. त्यांचा प्रत्येक महान मानवांच्या जयंतीनिमित्त असाच आगळा वेगळा उपक्रम असतो, जो लोकोपयोगी उपक्रम ते राबवतात. त्यांच्या या उपक्रमाला देखील अशा कुठल्याही या पुढच्या उपक्रमाला आमच्या सर्वांचे मनापासून सहकार्य असेल, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आज अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती निमित्त सोशल मीडियाने जे उपक्रम राबविला, गरीब विद्यार्थ्यांना साहित्य शाळे वाटप, यातर्फे मी रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे व त्यांनी असंच याचा पुढे कार्य करीत राहावा ही मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हिंद.
नमस्कार, मी कमल किशोर अग्रवाल, माजी नगराध्यक्ष. आज सोशल मीडियाच्या वतीने शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सोशल मीडिया हे आपल्या प्रत्येक बातम्या, प्रत्येक विषय हे लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आज त्या सोशल मीडियानं समाजातील गरजू विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीला लावण्यासाठी आणि त्यांना चांगलं शिक्षण व्हावं त्यांचं आणि त्यांनी हुशार होऊन चांगल्या नोकरीवर जावं यासाठी शालेय साहित्याचं वाटप केलं. मी स्वतः सोशल मीडियाच्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कांबळे जे आहेत, बनकर जे आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, त्या सर्वांचा फार फार ऋणी आहे की त्यांनी फार चांगलं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. देव त्यांच्या कार्यात जास्तीत जास्त सहकार्य देवो आणि त्यांनी दिलेल्या विद्यार्थ्यांना चांगलं यश प्राप्त होईल ह्या वेळी शुभेच्छा.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.